कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधान बाजूला ठेवून संसद भवनचे उद्घाटन केले, तसेच 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन केलं. ते हनुमान जयंती किंवा रामनवमीला का केलं नाही? रामाची मूर्ती बसवत असताना छोटा राम आणला, हनुमान सीता माईला बाजूला केलं, त्यामुळे या देशात उन्माद मांडला होता, अशी घणाघाती टीका आमदार भास्कर जाधव यांनी केली आहे.
विरोधी पक्षाचे लोक आले नाही तरी चालतील, पण फोटो फक्त माझाच निघाला पाहिजे. देशाच्या सगळ्या परंपरा धुळीस मिळाल्या तरी चालतील, पण मी म्हणेन तेच घडलं पाहिजे. अशा एका अहंकारामध्ये संविधान बाजूला सारून खांद्यावर शेपूट घेऊन त्या ठिकाणी नावाला कोण असलेले धार्मिक गुरु बोलवले आणि उद्घाटन केलं. हा देश संविधानावर चालतो. हा देश या संविधानामध्ये सर्व धर्माच्या, जाती धर्माच्या लोकांना समान वागणूक देतो, समान त्या ठिकाणी वागण्याचा हक्क देतो. तिथं अशा प्रकारचं या ठिकाणी नाटक आणि नको तो उद्योग देशाच्या पंतप्रधानांनी केला. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन केलं. कधी केलं? प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन 22 जानेवारीला केलं. ते हनुमान जयंतीला झालं असतं तर ते रास्त झालं असतं, ते रामनवमीला झालं असतं तर योग्य ठरलं असतं. बरोबर आहे की नाही? आज तुम्ही मी लहान आहोत, लहानाचे मोठे झालो आहोत. कुठल्याही देवळामध्ये आपण गेलो तर एकटा राम आणि तोही बाल्यावस्थेतला राम, छोटा राम, ही मूर्ती आज तक आम्ही कधी बघितली नाही. प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचं असेल, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जायचं असेल तर रामाच्या एका बाजूला लक्ष्मण, दुसऱ्या बाजूला सीतामाई आणि पायाशी हनुमान बसलेला नाही, असा एकही राम मंदिर मी कधी बघितलं नाही. पण यांनी रामाची मूर्ती तिथं बसवत असताना मोठी मूर्ती सुद्धा बसवली नाही. छोटा राम आणला, बाल्यावस्थेतला राम आणला, सीतामाईपासून दूर राम केला, लक्ष्मणापासून दूर केला, मारुतीपासून राम दूर केला. लक्षात ठेवा, बाल्यावस्थेतली मूर्ती आता तारुण्यावस्थेतली मूर्ती तुम्ही स्थापन करणार आहात काय? पण इथं यांचं पाप होतं. त्यावेळेचे सगळे फोटो बघा, राम मंदिराच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी चालले, त्यांचा एवढा मोठा फोटो आणि हातामध्ये रामाच्या ह्याच्या नरेंद्र मोदींच्या हाताला धरून प्रभू रामचंद्र देवळात चालले. म्हणजे रामापेक्षा मोठा कोण? नरेंद्र मोदी. विष्णूचा 13वा अवतार ऐकून घ्या. हे तुम्हाला शेवट लोकसभेची निवडणूक संपली म्हणजे संपलं नाही. विष्णूचा 13वा अवतार नरेंद्र मोदी असा एक या देशामध्ये उन्माद मांडला होता, उन्माद मांडला होता. छोटे पक्ष बरोबर ठेवायचे नाही, काँग्रेस मुक्त भारत करायचा, संविधान संपवायचं, राज्य घटनेला महत्व द्यायचं नाही, विरोधी पक्षाचा सन्मान राखायचा नाही, इथं प्रथा परंपरा पाळायच्या नाही, जे मनाला वाटेल ते करायचं. आज तागायत या देशामध्ये घुमट नसलेला मंदिराचा उद्घाटन झालेलं कधी ऐकले तुम्ही? जाऊन त्या अयोध्येमध्ये बघा, घुमट नसलेलं रामाचं मंदिर उभं आहे. म्हणजे मी करीन ते, मला पक्षामध्ये कुणी आवाज द्यायचा नाही, मला पक्षामध्ये कुणी विरोध करायचा नाही. मातृ संघटना असलेली RSS सुद्धा 10 वर्षे तोंड बंद करून मूठ गिळून गप्प होती. एवढं विस्तारानं सांगण्याचं कारण बांधवांनो भगिनींनो एवढ्या करतात आहे. इस बार 400 पार. मग आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आवाज दिला, अरे इस बार 400 पार नाही तर तुम हो जाओगे, हो जाओगे. आज तडीपार झाले ते. तुम्हाला दिसायला फक्त ते सत्तेवर दिसत असतील, दिसायला सत्तेवर दिसत असतील, पण खऱ्या अर्थानं ते सत्ताच नाही, सत्ताच्युत झालेले आहेत. त्या नितीश कुमार आणि त्या PDPचे चंद्राबाबू नायडू यांच्यासमोर गुडघे टेकायला लावलंय काम. ही कोणाची ताकद? ही ताकद कोणाची? अशा पद्धतीने ज्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती गेली होती त्यांना जमिनीवर आणण्याची ताकद ही सर्वसामान्य मतदाराची आहे, या लोकशाहीची आहे, या लोकशाहीची आहे.
यावेळी RSS मूग गिळून गप्प होती. लोकसभा निवडणुकीत जनतेने यांना आपली ताकद दाखवली आहे. सत्ता आली हे खरे असले तरी केंद्रातील हे सरकार फार काळ टिकणार नाही, अशी भविष्यवाणीही आमदार भास्कर जाधव यांनी केली आहे.
शिकवलेली आहे. म्हणून आज देशामध्ये काँग्रेस मुक्त भारत म्हणण्याची वेळ आज भाजपा मुक्त भारत म्हणण्याची वेळ आली आहे. ही लोकशाहीची ताकद आहे आणि ह्या ताकदीला नमन करण्याकरता म्हणून या आपल्या वाघनच्या रायगड लोकसभा मतदारसंघातून आपले उमेदवार आनंदराव गीते हरले असतील, पण मी बघितलं, मी त्या प्रचाराच्या वेळेला सांगितलं होतं, मला मनापासून कोणी वाईट बाकीच्यांनी वाईट वाटून घेऊ नये, पण सातत्यानं मला विरोध करणारे एक संघाचे कार्यकर्ते जे एका वर्तमानपत्राचे प्रमुख प्रतिनिधी आहेत, सकाळ या वर्तमानपत्राचे, त्यांनी परवा खूप छान लिहिलं.
खूप छान लिहिलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की भास्कर जाधवांनी तेव्हाच सांगितलं होतं की मी मायक्रो प्लॅनिंग करतोय, निवडणुकीच्या वेळेला मी कधी सभा घेत नाही, मी कधी सभा घेत नाही, पण माझं प्लॅनिंग व्यवस्थितपणे असतं. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत होतो. तुम्हाला अभिमान वाटेल की तुमच्यातलाच तुमचा एक सहकारी किमान 18 लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जाऊन आला. 18 लोकसभेच्या मतदारसंघात. आपल्या पक्षानं थोड्या काही गोष्टी भावनेच्या ह्याने जाऊन केल्या, आपल्या निवडून आलेल्या जागा दिल्या. मी माझ्या पूर्वीच्या भाषणामध्ये 10 तारखेच्या भाषणात पण मी सांगितलं होतं की ज्या 5 लोकसभेच्या जागा माझ्याकडे आहेत त्यातल्या सगळ्या जागा यावेळेला आले तर नितीन गडकरी येतील, आले तर असं बोललो होतो. बाकी सगळ्या आपल्या येतील आणि त्याप्रमाणे सगळ्या आपल्या जागा आल्या. आम्ही मेहनत केली, आघाडी करता केली, पण तरी सुद्धा माझ्या पक्षाला एका दुसरी त्यातली जागा जर मला घेता आली असती तर मला आनंद वाटला असता, माझ्या पक्षाला मला आनंद वाटला असता. आम्ही कोल्हापूरची निवडून आलेली जागा दिली, आम्ही सातत्यानं अमरावती जागा निवडून येणारे आम्ही सोडली, आम्ही रामटेकची जागा निवडून कायम आम्ही आलेली निवडून आम्ही सोडली. पण त्याच्याकरता माझ्या पक्षप्रमुखाचा अत्यंत उदात्त हेतू होता की इथं माझे किती तुझे किती यापेक्षा भाजपाला तडीपार करायचं म्हणजे करायचं, ही माझ्या पक्षप्रमुखाची भूमिका होती. आणि म्हणून मला इथं काही भरपूर काम काय नव्हतंच, मी नियोजन केलं होतं संजय राऊत, आणि मी निवडणुकीत नाहीच सभा घेतली आणि हे जाहीरपणे मी सांगितलं होतं. पण मी माझा व्यवस्थितपणे प्लॅनिंग करतो आणि त्या प्लॅनिंग प्रमाणे फक्त आणि फक्त एकाच जिल्हा परिषद गटाचं माझं प्लॅनिंग करायचं राहून गेलं, ते म्हणजे वहाळ. वहाळचं आम्ही मीटिंग लावली होती, प्लॅनिंग करायला. जसं आपण प्रवीण आपल्या सगळ्या गटांचं प्लॅनिंग बसून व्यवस्थितपणे गाव वाईज केलं. मी तुमचं ट्रेनिंग म्हणजे तुमच्याकडून मला ट्रेनिंग मी ठेवणारच आहे की काय नसताना कशी मिळतात ही, पण माझी पण काहीतरी कला अशीच आहे. आणि वहाळचं मी ठेवलं आणि त्याच दिवशी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक लावली परस्पर. म्हणजे मी अगोदर डिक्लेअर केलं होतं की अशा अशा पद्धतीनं बाकीच्या गटांची सगळ्या गटांची झाली, अंकुश झाली ना आपली गटाची सगळ्या अंकुश हे तशाच पद्धतीनं सगळ्या गटाचं झालं वहाळचं. दुर्दैवानं त्याच वेळेला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक
दिलंय ते घ्या नाहीतर जा अशी अवस्था त्यांच्याबरोबर असलेल्यांची झाली आहे, असे आमदार भास्कर जाधव म्हणाले. आणि नरेंद्र मोदींचा फोटो लावलात म्हणून तुमचे खासदार आले असे भाजपचे नेते सांगत होते. आज तुमचे 9 निवडून आले, पण आज तुमच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो नसता तर तुमचे 4 सुद्धा खासदार निवडून आले नसते, असे जाहीरपणे सांगून भास्कर जाधव यांनी खळबळ उडवून दिली आहे.
राहील.
आणि माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये संजय राव 204 मताने फक्त मी तिथेच मागे गेलो. न पेक्षा आम्ही 30 क्रॉस केलीच असती वाटेल त्या परिस्थिती नक्की. काय गोपमकर, माझं लक्ष तुमच्याकडे उशिरा गेलं, मला वाटलं रमेश कुंभार आलाय नाही, पण नंतर लक्ष गेलं गेला वा आमचा संजय गोसावी पण आलाय. दादा सकपाळ आलेत की नाही? कुठं आहे दीपक कोकरे आलाय की नाही? रवी आलाय तुम्ही बघितला. आणि म्हणून त्या नियोजन करायचं राहून गेलं, तिथं फक्त सोडलं तर बाकी सगळं व्यवस्थितपणे झालेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपला जर लोकप्रतिनिधी पराभूत झाला तर पराभूत झाल्यानंतर सुद्धा जेव्हा मी अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत करतोय त्याच वेळेला माझ्या मतदारसंघातल्या माझ्या सहकार्याने एवढं मताधिक्य दिलं, मग तुमचे आभार मानायला नको? तुमचे आभार मानायला पाहिजेत का नको? मी आभार मानायला सुरुवात केली. राजू साळवी गावागावात जायचा निर्णय घेतला. खरं तर दिवसागणिक माझा वाढता व्याप, एवढं माझं काम, तसं वय सुद्धा आता वाढलं, पण नाही, जाऊन गावागावात जाऊन प्रत्येकाचे आभार मानायचे. आम्ही खाली पट्ट्यातून ती सुरुवात सुद्धा केली. आणि त्याच वेळेला एक आनंदाची बातमी येऊन धडकली की माझा एक लढवय्या सहकारी जो शिवसेनेला खऱ्या अर्थाने जो लढणारा पाहिजे तो जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख झाला, त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याचा सत्कार केला पाहिजे. आणि मग मी फिरतीवर आहे, मला आता शुक्रवारपासून मला विदर्भाच्या दौऱ्यावर जायचं आहे. त्याच वेळेला त्याच पेपरमध्ये बातमी आली की माझ्याकडे अजितचा सातारा, सांगली आणि कोल्हापूर दिलेला आहे. तिकडे जर मला जायचं झालं तर मग माझ्या सहकाऱ्यांचा सत्कार करणं होऊन जाईल. आणि म्हणून हे सत्काराचं आयोजन आहे आणि म्हणून हे आभाराचं आयोजन आहे एकत्रितपणे. पण सांगून ठेवतो, मला आता अधिवेशन सुरू होईल, मला जसा वेळ मिळेल तसा कितीही वेळ मिळू द्या, माझ्या मतदारसंघातली 322 गावं आहेत, त्या 322 गावामध्ये भास्कर जाधव येणार म्हणजे येणार, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्यांपर्यंत येणार. आज जरी जाहीर आभार मानले असले तरी सुद्धा तुमच्याकरता सगळ्यांकरता मी गावागावात येणार आहे, तुमच्या सर्वांचे आभार मानायला येणार आहे. कारण माझी इज्जत इब्रत तुम्ही राखली, माझी इज्जत, मला विश्वास होता, विक्रांत ते पाठीमागे सगळं बघत होता, काय अडचण नव्हती, तुम्ही सगळे होतातच. पण तरी सुद्धा जर माझ्या मतदारसंघामध्ये मताधिक्य कमी मिळालं असतं तर टोचा मारायला बसलेलेच आहेत, टोचा मारायला बसलेत की नाही, ते बसलेलेच आहेत. काही लोकांचे तेच काम असतं, बाकी काय कामच नसतं. आणि म्हणून ती तुम्ही माझी इज्जत इब्रत नुसती राखलीत नाही तर तो माझा सन्मान वाढवला. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की आज पूर्व विदर्भामध्ये 30 आमदारकीच्या जागा आहेत, त्या 30 जागा आणि आता इकडच्या जवळजवळ 30 जागा, 60 आमदारांची एक प्रकारची जबाबदारी दाखवून माझ्या पक्षप्रमुखांनी माझ्यावर विश्वास दाखवला, याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. 60 जागा केवळ मी माझी जागा लढवणार एवढ्या परिस्थितीत आणि मग तो निवडून आला आमदार रघुनाथराव की झालं काम, एवढं माझं काम आहे. 60 जागांवर आज मला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळते, याचा अर्थ 60 जागांच्या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला जातोय, याचा तुम्हाला अभिमान नाही? 60 जागांवर कष्ट करणार, मेहनत करणार. मला विदर्भामध्ये काहीच अडचण नाहीये. विदर्भामध्ये ज्या 28 जागा आहेत त्यातल्या 15 जागा ह्या भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. म्हणजे जिथं माझ्याकडे मोकळे आहेत तिथं थोडी आहे ती पश्चिम महाराष्ट्रात अडचण आहे, कारण तिथं काँग्रेस राष्ट्रवादीच्या का जागा जास्त निवडून आल्या आहेत. तिथं वाव कसा करायचा ते साला जरा कसब आहे, कारण शेवटी आघाडी आहे. पण तुम्हाला आज शब्द देतो, भास्कर जाधव आपली बुद्धी आपलं कौशल्य वापरेल आणि तिथंही शिवसेनेचा जबरदस्त शिरकाव केल्याशिवाय भास्कर जाधव राहणार नाही. करेल, सिस्टमॅटिक करेल. अंकुशला माहित आहे, खेडला आपण काल जात होतो, कोण पॅगोडाला वस्तीला येऊन राहतोय, कोण खेडला वस्तीला राहतोय, कोण चिपळूणला येऊन वस्तीला राहतोय, सातारा, सांगली, कोल्हापूर, माणसांना एवढा एक प्रचंड आनंद आणि विश्वास वाटलाय. मग माझ्या पक्षप्रमुखांना का माझ्याबद्दल विश्वास वाटला? त्याचं उत्तर हे आहे संजय गोरतकर की ती माणसं इथे येऊन वस्तीला राहतायत आणि मला सकाळी भेटतायत. आज तुम्ही आमच्या भागात आलात, आम्हाला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळाला. संजय राऊत, तुमचं कसं काय ते मला माहिती आहे. लढाई सगळी पोरं लढा
गुहागर विधानसभा मतदारसंघात एवढं मताधिक्य दिलं म्हणून मी आभार मानायचा निर्णय घेतला आणि आज आभार मानण्यासाठी बाहेर पडलो, असे आमदार भास्कर म्हणाले आणि त्यांनी भाजपसह शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवला.
की थोडा आम्हाला अधिकार द्या. मी तुम्हाला सांगतो, संघटना वाढी करता थोडा नाही, 100% अधिकार तुम्हाला द्या. माझा स्वतःचा मुलगा जरी चुकला तर त्याला बोलला तरी मी तुम्हाला विचारणार नाही. आज एवढे अधिकार करून ठेवतो, स्वतःचा मुलगा चुकला तरी सुद्धा. संघटनेपुढं, पक्षापुढं, संघटनेच्या शिस्तीपुढं, पक्षहितापुढं माझा मुलगा मला प्रिय असेल तर तो घरी, इथं नव्हे. हे तुम्हाला म्हणून आजपर्यंत इथं आहेत अनेकांना मी सभापती केले, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष केले, अनेकांना जिल्हा परिषद पंचायत समिती केले. मी रामदास कदमांसारखं बोलत नाही, आज पहिल्यांदा बोलतोय, मी केले, मी कधीच बोललो नाही. अनेकांना नगरसेवक केले. एकानं सांगावं, हा मोहन मिरगल सारखा काही वर्षाचा सिनियर माझा सहकारी नगरपालिकेत आहे, हा इथं पप्या माझ्या इतके वर्षाचा सिनियर आहे. विचारा त्यांच्या कामामध्ये साधा कधी मी हस्तक्षेप केला, कधी चौकशी केली, विचारा महेश नाटेकरना.
पण त्यांनी शिस्तीत वागलं पाहिजे ना, का नाही वागलं पाहिजे? का नाही तुम्हाला ते मान्य? का त्यांनी पण डोक्यात हवा घालून घेतली पाहिजे? आम्ही जेव्हा तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही, तुम्हाला फ्री हँड देतो, तुमच्या सुखात दुःखात अडीअडचणीत आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. तुम्ही कितीही चुका करा, ज्याचा पप्या मागाशी बोलला त्या चुका पहिल्यांदा मी निस्तरतो आणि नंतर बडबडतो. चूक केल्यानंतर मी कधी बडबडत नाही. पण तुम्ही जसे काय ब्रह्माचे अवतार, नरेंद्र मोदी नंतर तुम्हीच, असं जर कोण वाटत असेल तर त्याला जागेवर आणायला लागतो. आणायला लागतो का नाही लागतो? आणायला पाहिजे ना. आणि म्हणून तो तुम्ही आणा असं मी तुम्हाला सांगतोय, मी कोणाबद्दल नाही बोलत आहे. माझा मुलगा जरी चुकला तरी पण शासन त्याला करा. हे पद्माश्री आरेकर यांच्याबरोबर मी काम केलं, विचारा त्यांच्या कामात 10 वर्षात कधी हस्तक्षेप केला नाही. एकत्र बसून एका गाडीमध्ये बसून पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, अरुणाताई तो माझ्या बरोबर असला पाहिजे. 2 दिवस मी होतो, पण संजय कोलंबकर माझ्या बाजूला, कारण त्या भागातली सगळी माहिती त्याला होती म्हणून मी विचारतो. मी काल त्याला स्वतःहून जरा तुम्ही थांबा म्हटलं, देवेंद्र मोरेंना गाडीत घेतलं. कुठे गेले देवेंद्र मोरे? ये ये देवेंद्र मुलीवर कशाला ते संजयला माहिती आहे, घ्या त्याला. नाही, तुम्ही या भागात पदाधिकारी आहात, तुमचा सन्मान मोठा आहे, तुम्ही बसलं पाहिजे माझ्या बरोबर. बोललो ना प्रकाशराव. पण जर देवेंद्र मोरेंना असं जर वाटत वाटायला लागलं, म्हणजे उदाहरण सांगतो की माझ्याशिवाय ह्याचं काही पान हलत नाही, तर मी त्याचा बाप आहे. आणि म्हणून तुम्हाला पूर्ण अधिकार. पप्या तुला सुद्धा सगळी व्यवस्था मी करेन, तू काळजी करू नकोस. 72 गावं ढवळून का ढवळून पप्याला बरोबर घेऊन फिरायला रे. कुठे गेला होता तो निकम बिकम गेला की काय होता ना मगाशी? ते नितीन निकम बाहेर गेलास, पप्यावर रागात आहेस वाटतं नाही. आणि म्हणून या गमतीचा भाग या सर्वांना.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.